अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर गावात श्री जयाजी महाराजांची जत्रा साजरी झाली आहे. ही यात्रा शेकडो वर्षांची परंपरा असलेली आहे आणि त्यात एक अनोखी व ऐतिहासिक परंपरा जपली जात आहे, जी आहे गाडपगार. पाच बैलगाड्या ओढण्याची अद्भुत परंपरा.
मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर येथील श्री जयाजी महाराजांच्या जत्रेचा शेकडो वर्षांचा इतिहास आहे. प्रत्येक वर्षी या यात्रेचे आयोजन मोठ्या उत्साहात केले जाते, परंतु या यात्रेचे खास आकर्षण म्हणजे गाडपगार. गाडपगाराची परंपरा म्हणजे एकाच वेळी 5 बैलगाड्या ओढण्याची अनोखी परंपरा. फक्त 7 दिवस फक्त दूध पिऊन उपवासी राहतात आणि त्यानंतर ह्या यात्रेच्या दिवशी एका भक्ताने आपल्या कमरेला आकोडा बांधून 5 बैलगाड्या एकट्याने ओढाव्यात. प्रत्येक बैलगाडीत 100 ते 150 लोक बसलेले असतात. हे दृश्य अत्यंत आकर्षक आणि ऐतिहासिक आहे. यात्रेच्या दिवशी सासरी गेलेल्या आणि विवाहित कन्याही आपल्या पतीसह आपल्या माहेरी येतात आणि संपूर्ण गावात रोडग्याचा महाप्रसाद घराघरात बनविला जातो. यात जातभेद नाही आणि सर्व समाजातील भक्त मोठ्या श्रद्धेने गाडपगार ओढतात.
जयाजी महाराज संस्थान हिरपूर येथील आज यात्रा महोत्सवानिमित्त या संस्थेचे अध्यक्ष बंदरकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि बऱ्याच वर्षापासून या मंदिराचा जीर्णोद्धार सुद्धा करण्यात आलेला आहे. आणि आज रोजी या मंदिराचा इतिहास असा आहे की या मंदिरामध्ये मूर्ती नाही, फोटो नाही, परंतु श्रद्धेवर आणि जागृत संस्थान आहे आणि पारंपरिक पद्धतीने या महादेवाची सेवा या जयाजी महाराजांनी केली आणि या जयाजी महाराजांचा आशीर्वाद या हिरपूर ग्रामस्थांना लाभलेला आहे आणि त्यांची कृपा या हिरपूर ग्रामस्थान असल्यामुळे भाविक भक्त नेहमी श्रद्धेने गाडपगाराचा जो नवस असतो हा नवस आपला पूर्ण करतो.
अशा ऐतिहासिक आणि अनोख्या परंपरेचा अनुभव घेण्यासाठी या यात्रेला हजारो भाविक उपस्थित होतात. श्री जयाजी महाराजांचे आशीर्वाद आपल्यावर सदैव असो. ही यात्रा नवा उत्साह आणि श्रद्धा घेऊन येते आणि सर्वांच्या हृदयात एक नवा विश्वास निर्माण करते.